आपला महाराष्ट्र युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दहावी बोर्ड परीक्षेत शंभर पैकी शंभर टक्के घेतलेल्या पल्लवी कपाळेचा व पालकांचा सत्कार. येथील किसान शिक्षण प्रसारक मंडळ उदगीर द्वारा संचलित विद्यावर्धिनी हायस्कूल उदगीर या शाळेतील विद्यार्थिनी कुमारी पल्लवी बालाजी कपाळे हिने मार्च दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात आलेल्या एस एस बोर्ड परीक्षेत शंभर पैकी शंभर गुण घेऊन शाळेचे आई वडिलांचे नावलौकिक केल्याबद्दल पल्लवी सह तिचे आई आशाराणी कपाळे, वडील ॲडव्होकेट बालाजी कपाळे, आजोबा डॉक्टर गुरुनाथ कपाळे यांचा भव्यदिव्य असा सत्कार विद्यालयाच्या वतीने त्यांच्या निवासस्थानी जाऊन करण्यात आला. यावेळी विद्यालयाचे विद्यार्थी प्रिय मुख्याध्यापक व्ही एम बांगे, परीक्षा विभाग प्रमुख बाबासाहेब पाटील, बंडू पाटील लोणीकर, प्रयोगशाळा सहाय्यक विपुल बोरुळे, कलाशिक्षक एन आर जवळे, प्रेरणा कपाळे, आदित्य कपाळे यांची यावेळी उपस्थिती होती. सत्कारला उत्तर देताना पल्लवी म्हणाली की, या यशामागे शाळेतील शिक्षक, माझे आईवडील यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. मला भविष्यात माझ्या शाळेचे, आई वडिलांचे, उदगीर शहराचे नावलौकिक करायचे असून माझे स्वप्न आहे I P S अधिकारी बनण्याचे आहे, असे ती सत्काराला उत्तर देताना बोलू लागली. या प्रसंगी त्यांच्या आजूबाजूच्या परिसरातील मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.